मेरे भोले से भोले बाबा या गाण्यावर भाविक महिला भर पावसात थिरकल्या. कावड यात्रेचा पिंजरमध्ये जल्लोष. श्रावण महिन्यातील हा शेवटचा सोमवार असल्याने कावड यात्रेकरू भाविकांनी आणि महिला भाविकांनी मध्ये भर पावसात मेरे भोले से भोले बाबा या गाण्यावर वंजारीपुऱ्यातील भाविक युवकांनी आणि महिलांनी एकच जल्लोष करून महादेवाचा गजर करत आनंद व्यक्त केला. उमरदरी आणि पिंजर येथील दोन कावड यात्रा महोत्सव यांनी महादेवाला पाणी अर्पण केले आहे. उमरदरी येथील भाविक युवकांनी पारडी मोजरी नदीपात्रातील पाणी आणून महादेवाला अर्पण केले आहे. या तिन्ही कावळ्यामध्ये कावळ्या क्षेत्रामध्ये भाविकांची आणि भाविक महिलांची मोठी गर्दी दिसून आली. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्याने सर्व भाविक युवक वर्ग आणि महिला देखील या कावड यात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या. सर्वांनी हर हर महादेवचा गजर करत आनंद व्यक्त केला. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.